चिपळूणात आज दिवसभर संततधार पावसाचे असल्यामुळे जागोजागी अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. चिपळूणातील जनमानसाचं जनजीवन पूर्ण विस्कळीत होण्याच्या मार्गावरती आहे. अशा पद्धतीनं पार म्हणजे हे संरक्षक भिंत होती ही फुटून पाणी आतमध्ये शिरलेलं आहे. अशी बाजारपेठेतली ही परिस्थिती आहे. पूर्ण दुकानाच्या एकदम पायरीपर्यंत चिटकायला पाणी गेले. नदीचं पात्र पूर्ण फुल झालेलं आहे, एकदम ब्रिजला टेकायला आलंय. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं Pratishodh यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण पाहत आहोत चिपळूणची आजची ही झालेली पूरसदृश्य परिस्थिती. चिपळूणच्या वेगवेगळ्या भागात जे पाणी शिरलेलं आहे ते आपण थोडं थोडं पाहूया प्रत्येक ठिकाणी. मी दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे शिवनदी आहे. शिवनदीच्या इथं पूररेषा दिलेली आहे ती, म्हणजे पाणी सेंटीमीटर किती आहे ते इथं पाठीमागच्या साईडला पिवळं दिसते ना क्षेत्र तिथं. या अगोदर जो पूर भरला होता त्यावेळेस चिपळूणकरांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आता पुन्हा तीच जर परिस्थिती निर्माण झाली तर खूप मोठा फटका बसणार आहे. त्यामुळं पूर यायला नाही पाहिजे आणि लोकांनी पण आता सावध भूमिका घेतली पाहिजे, कारण हे नुकसान भरून न निघणार आहे. कारण गव्हर्नमेंटचं जरी मदत भेटली तर किती भेटते, परंतु घरातलं एवढं नुकसान होतं आहे. गेल्या वेळेस प्रत्येक घरात नाही म्हणलं तरी 3-4 लाख तर सहजासहजी सर्वसामान्यांचे गेले असतील. तर आता आपण आहोत चिंचनाक्यात, म्हणजे शिवनदीवरती आहोत. चिंचनाक्याची परिस्थिती पाहून आपण पुढचा पॉईंट घेऊया, कुठं पाणी आहे बघूया. चला मित्रांनो, आता चिपळूणचे ब्लॉग बनवत असताना हे सहकारी आपल्याला इथे या ठिकाणी भेटलेत. यांनी पण माझ्याकडून काय थोडंफार ऐकून घेतलं आणि त्यांची पण आपण ऐकूया की त्यांची काय भूमिका आहे चिपळूणच्या या आजच्या परिस्थितीनुसार. काय वाटतं तुम्हाला, भरेल का पाणी आज?
हो, भरला अजून किती भरणार?
हां, म्हणजे आज पाणी भरलेलंच आहे. हे पाहता पाणी चिटकलेलं आहे. पूल इथं पूल आहे आणि पुलाला पाणी चिटकलं आहे. तर सर्वसामान्य गोरगरीब लोकांनी खरंच आज सावध राहणं गरजेचं आहे. कारण जे लोक म्हणजे ज्यांची गेल्या वेळेस म्हणजे गेल्या पुराच्या वेळेस जास्त नुकसान झाले त्यांनी तर खबरदारी घेणं गरजेचं आहे. कारण गव्हर्नमेंटकडून जी मदत होणार आहे ती तेवढ्या प्रमाणात होत नाही. तर आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे, मला तर असं वाटतंय. बरोबर का?
बरोबर.
चला,
Thank you.
प्लास्टिकचा केर कचरा जो ड्रेनेजमध्ये अडकतो आणि त्यामुळे परत पाणी तुंबायला जास्त मदत होते.
आता सर्वात पाण्यामध्ये काय बघत आहे मी पाण्यामध्ये
मित्रांनो, आज समुद्राला भरती आहे आणि त्यामुळे खाली जी पाण्याचा विसर्ग आहे कोळकेवाडी धरणातून सोडलेला, ते खाली समुद्रात म्हणजे जागा नसल्यामुळे पाणी आता भरती आहे आणि मागं फुगवटा तयार झालेला आहे.
2024मध्ये पाण्यामध्ये बुडाला असेल तर 5 लाख रुपये देण्यात येणार आहे.
हे नदी पात्र आहे वाशिष्ठी नदीचं. दोन पात्र होते, ती दोन्ही पूर्ण एक झालेली आहेत.
तरी कॅमेरामॅन समर खेडकर.
हा जुना पूल आहे पाठीमागं आणि या नव्या पुलाला पाणी चिटकायला थोडंच कमी आहे, एक 8-10 फूट पाणी कमी आहे नव्या पुलाला आणि जुन्या पुलाला. हे पहा, पूर्ण दोन्ही पात्र एकत्र झालेत
बाईक भिजला, बाईकला पाणी लागणार.
आणि चिपळूणात पुन्हा एकदा पूर सदृश्य परिस्थिती तयार झाली आहे.
आताची सर्वात मोठी बातमी, जो कोण पाणी
हा मुंबई गोवा हायवे आहे. मुंबई वाशिष्ठी नदी पात्रात पाणी मावत नसल्यामुळे हे असा पाणी फुगवटा तयार झालेला आहे इकडं. हे खेरडी गाव आहे आणि खेरडी गावात आता पाणी घुसलंय जवळच्या. हे पहा, आता सध्या बऱ्याच बिल्डिंगचं पार्किंग पूर्ण हे झालेलं आहे. आता आतमध्ये पलीकडं भरपूर प्रमाणात पाणी वाढलंय. जिथं जिथं आता म्हणजे पाणी भरायला चालू झालंय, म्हणजे पुन्हा एकदा पूरसदृश्य परिस्थिती तयार झाली आहे. ही आहे परिस्थिती. पूर्ण चिपळूणात असं पाणी जमायला चालू झालंय. इथं पाठीमागं आहे ती ग्राउंड आहे, पवन तलाव, आणि पवन तलावाच्या पाठीमागचा जो छोटा वडा आहे त्या वड्याची ही परिस्थिती आहे. ही आईस फॅक्टरीच्या जवळची परिस्थिती आहे, पूर्ण पॅक झालंय. चिंच नाक्यात पण भरलंय म्हणते ती बहिरी फेरी सगळं पूर्ण पॅक आहे. कमरे इतका माणूस आहे मध्ये तो अडकलाय. खाली पण आहे, चिंचनाक्यात आहे, चिंचनाक्यात आहे. पाणी वाढत आहे. बाहेर रेस्क्यू टीम, आपत्ती व्यवस्थापन, इथे यांची गाडी चालू होईना गेली. असं आहे काम प्रशासनाचं. खटाखट हत्यार पाहिजे. गव्हर्नमेंटची बदनामी यामुळेच होते. इथं चोर ॲडव्हान्स आहेत आणि पोलिसाकडे खाली जुन्या महिंद्राचे पाहिजे, असं काम आहे. वाटत नाही होईल आज.
झालं झालं, चालू झाले, चालू झाले. पूर्ण पॅक झालंय. हे पहा, दोन्ही पुलाला पाणी लागलंय. ही शंकरवाडीतली परिस्थिती आहे. इकडं पाणी हे कसं झालंय म्हणताय का? इथं दोन ठिकाणचं पाणी येतंय. शंकरवाडीतला हा छोटा नाला आहे, इकडून पाणी येतंय आणि इकडून पाणी येतंय. इथं संरक्षक भिंत होती अशी कॉन्क्रीटची, ती पडली आणि ती पडून पाणी इकडं डायव्हर्ट झाले आणि इकडं तळ तयार झाले. हे जर पडलं नसतं तर इकडं ह्या बिल्डिंगमध्ये, सगळ्या बिल्डिंगमध्ये पाणी गेलं असतं, इकडल्या पलीकडल्या. म्हणजे चिपळूण पुन्हा एकदा पुरं म्हणजे पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. अशी परिस्थिती आहे आजची चिपळूणची. आता अजून कंटिन्यू पाऊस चालूच आहे, आता थोडा स्लो झाला आहे, पण अजून जर सह्याद्रीत जोरात पाऊस चालूच असेल तर खाली चिपळूणात थोडासा कमी असतंय, त्यावेळेस वर डोंगरात पाऊस जोरात पडत असते. असंच जर चालू राहिलं तर चिपळूण पुन्हा एकदा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. हे बघा, घराला चिटकलंय पाणी. उंच हे आहे, त्यामुळं ती नवीन झालेला रोड गेल्या वर्षी पूर्ण पाण्यात होतो. वाढला वाढला पाऊस.
त्या लेवलला ना पाणी.
हां मित्रांनो, हे आहे चिंचनाका. चिंचनाक्यातली परिस्थिती आहे. गाडी येत असेल की, है ना? गाडी जाते ना. मित्रांनो, हे आहे शिवनदी. अपरांचा एरिया आहे हा. अपरांच्या जवळपास एवढं पाणी भरले अपरांच्या जवळ.
पहा, गटर तुंबलेले आहेत एकदम, प्लास्टिकचा कचरा आता वरती येऊन बसलाय. हे पहा, पूर्ण पाणी रोडला चिटकायला आलंय. तर हे नवीन झालेलं बस स्टँड आहे, इथपर्यंत सुद्धा पाणी आलंय. हे बस स्टँड आहे नवीन. हे पहा, पाणी पूर्ण रोडला चिटकलंय पाणी. जर अजून थोडी पाणी पातळी वाढली तर 100% पाणी बस स्टँडमध्ये घुसण्याची शक्यता आहे. हे आहे बस स्टँड, चिपळूणचे मुख्य बाजारपेठ. इकडं जैन साडी सेंटर आहे, इथपर्यंत पाणी आलंय. इकडं पण आहे, इकडं पुढं पाणी आहे ना, पलीकडे जायला येत नाही, जाईल का पलीकडे? पाऊस चालूच आहे अजून.
अभिषेकात फुल आहे पाणी.
फुल आहे ना पाणी?
हो, खेरडी बाजूला.
पूजा टॉकीज हिंदुस्थानी कलकी
पत्रकार हो.
नाही, यूट्यूब चॅनल आहे आपला.
हा.
ही मुख्य बाजारपेठ आहे, पूजा टॉकीजच्या जवळ आहे मी आता सध्या. आणि हे पहा, दुकानाला चिटकायला गेले पाण्यात. ही पाणी पातळी वाढतेच आहे, हे ग्रामस्थ सांगतायत, नागरिक सांगतायत की पाणी पातळी वाढते. आता इथंपर्यंत होती, इथं होतं, आता चिटकायला चाललंय वर. तर इथं बराच वेळ झाला, इथं उभा आहे ते दोघं तिघं जण, त्यांनी सांगितलं आता की पाणी वाढतंय अजून.